नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तामिळनाडू विधानसभेच्या विशेष सत्रात विरोधकांचा अभूतपूर्व गोंधळ, पलानीसामी यांनी अखेर विश्वासदर्शक ठराव जिंकला. उत्तरप्रदेशात उद्या तिसऱ्या टप्प्यात एकोणसत्तर जागांसाठी होणार मतदान, सुरक्षेसाठी पंचवीस हजार पोलीस चौक्यांची उभारणी. जीएसटी लागू झाल्यानंतर राज्यांच्या महसुलात होणारं नुकसान भरून देण्यासंदर्भातल्या कायद्याच्या मसुद्याला मंजुरी. शिवसेना भाजपामधला विसंवाद पाहता मुंबई महापालिकेच्या कारभाराचं वास्तव दर्शन घडत असल्याचा शरद पवार यांचा टोला. गेल्या अडीच वर्षात भाजपा सेनेच्या केवळ घोषणा, कृती मात्र नाही, राधाकृष्ण विखे पाटील. नाशिक मनपाच्या बाबतीत गेल्या पाच वर्षात विरोधकांकडून एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, राज ठाकरे यांचा दावा. अजित पवार आणि उद्धव ठाकरे यांना संबंधित महापालिका आपल्या ताब्यातून जाण्याची भीती असल्यानंच ते भाजपावर बेछूट आरोप करत असल्याचा मनोहर पर्रिकर यांचा आरोप. आणि ज्येष्ठ विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री ई पलानीसामी यांनी आज तामिळनाडू विधानसभेत एकशे बावीस विरुद्ध अकरा मतांनी विश्वासदर्शक ठराव जिंकला. या ठरावावर मतदान होण्यापूर्वी प्रमुख विरोधी पक्ष असणाऱ्या द्रमुकच्या आमदारांना सभागृहातून बाहेर काढण्यात आलं. द्रमुकच्या सहकारी पक्षांनी सभात्याग केल्यानंतर विश्वासदर्शक ठराव एकशे बावीस विरुद्ध अकरा मतांनी मंजूर झाला. दोनशे चौतीस सदस्यांच्या सभागृहात विरोधी पक्षाचे अठ्ठ्याण्णव आमदार आहेत. माजी मुख्यमंत्री पनीरसेल्वम केवळ अकरा आमदारांचा पाठिंबा मिळवू शकले. पलानीसामी यांच्यावरील विश्वासदर्शक ठरावाच्या वेळी तामिळनाडू विधानसभेत झालेल्या अभूतपूर्व गोंधळामुळे कामकाज वारंवार आज तहकूब करावं लागलं. द्रमुक आणि काँग्रेस आमदारांनी घातलेल्या गोंधळामुळे कामकाज एक वाजेपर्यंत आणि नंतर तीन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. विधानसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर द्रमुक आमदारांनी विश्वासदर्शक ठरावावर गुप्त मतदान घेण्याची मागणी करत गोंधळ घालायला सुरुवात केली. द्रमुक आमदारांनी विधानसभा अध्यक्षांना घेराव घालत कागदपत्र फाडून अध्यक्षांच्या दिशेनं भिरकावली. या गोंधळात काँग्रेस सहभागी झाल्यानं गदारोळ माजला. त्यानंतर अध्यक्षांनी कामकाज दुपारी एक वाजेपर्यंत तहकूब केलं. कामकाजाला पुन्हा सुरुवात होताच गदारोळ सुरूच राहिल्यानं अध्यक्षांनी तीन वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी पलानीसामी यांना पंधरा दिवसात बहुमत सिद्ध करायला सांगितलं होतं. विश्वासदर्शक ठराव मंजूर करण्यासाठी आज विधानसभेचं विशेष सत्र तिथे बोलावण्यात आलं होतं.
उत्तर प्रदेशमध्ये उद्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. बारा जिल्ह्यातल्या एकोणसत्तर जागांसाठी मतदान होणार आहे. सुमारे दोन कोटी एक्केचाळीस लाख नागरिक मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर या जागांसाठी आठशे सव्वीस उमेदवार रिंगणात आहेत. इटावामध्ये सर्वाधिक म्हणजे एकवीस तर हैदरगडमध्ये सर्वात कमी म्हणजे फक्त तीन उमेदवार आहेत. या मतदानासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. सुरक्षेसाठी पंचवीस हजार सहाशे सहा पोलीस चौक्या उभारण्यात आल्या आहेत. अनेक ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे. वस्तू आणि सेवा कर समितीच्या आज झालेल्या बैठकीत वस्तू सेवा कर लागू झाल्यानंतर राज्यांच्या महसुलात होणारं नुकसानीची भरपाई करण्याबाबतच्या कायद्याच्या मसुद्याला आज मंजुरी देण्यात आली. हे विधेयक संसदेच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रात मांडलं जाईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर विधेयक एक जुलैपासून अंमलात यावं यासाठी आवश्यक ते कायदे या दुसऱ्या सत्रात केले जाणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. समितीची पुढची बैठक चार आणि पाच मार्चला होणार आहे. वस्तू सेवा कराबाबत आज राजस्थानातल्या उदयपूर इथे बैठक झाली. जेटली यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला विविध राज्यांचे अर्थमंत्रीही उपस्थित होते. वस्तू सेवा कर विषयक कायदा आराखड्याला मंजुरी देणं हा या बैठकीच्या कार्यक्रम पत्रिकेवरील मुख्य विषय होता. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शिवसेना भाजपा एकमेकांवर करत असलेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे मुंबई महानगरपालिकेच्या भावी कारभाराचं वास्तव दर्शन घडत असल्याचा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज मारला. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. निवडणुकीनंतर कोणालाही पाठिंबा देणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. भाजपाकडून पैशाचा अमाप वापर होत असल्याची टीकाही त्यांनी केली. सेना भाजपाला लोकच त्यांची जागा दाखवून देतील असंही पवार म्हणाले. सामनावर बंदी घालण्याच्या मागणीवर टीकास्त्र सोडताना इतक्या लवकर सत्ता डोक्यात गेलीय असं पवार यांनी यावेळी सांगितलं.
मुंबई शहर हे राज्याची राजधानीच नव्हे तर देशातलं एक महत्त्वाचं शहर आहे आणि इथला प्रशासनाचा कारभार हा कोणाकडे येणार या संबंधीचा महत्त्वाचा प्रश्न आहे. सेना आणि भाजप हे गेले अनेक वर्ष या शहराचा कारभार हाकतायत आणि आज ज्या पद्धतीनं ते एकमेकाच्या संबंधीचं वास्तव दर्शन लोकांना करून देत आहेत, त्याच्यामुळं लोकांनासुद्धा या दोन्ही पक्षांच्या बद्दलची स्थिती ही आता लक्षात येईल याची मला खात्री आहे. तो त्यांच्यातला संघर्ष हा मुंबई महानगरपालिकेचा कारभार कसा चालवणार याचं एक उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर देत आहे.
विमुद्रीकरणावर टीका करताना या निर्णयाचा परिणाम शेतकरी तसंच कृषी क्षेत्रावर झाल्याचं ते म्हणाले. लाखावरून ऐंशी लाखावर गेल्याचं केंद्राच्या ग्रामीण विकास विभागाच्या अहवालात नमूद करण्यात आल्याचंही पवार म्हणाले. लघु उद्योगांवरही परिणाम झाला असून उत्पन्न पन्नास टक्क्यांनी घसरलंय असंही ते म्हणाले. सामान्य माणसाचं अर्थकारण बिघडलं असल्याचंही पवार यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणाच्या धोरणाविरोधात जनमत तयार करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली.
गेल्या अडीच वर्षात भाजपा सेना युतीच्या सरकारनं केवळ घोषणा केल्या, प्रत्यक्षात मात्र काहीच केलं नाही, हे सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरलंय, अशी टीका विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. अमरावती इथे आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रचाराकरता आले असताना ते पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडली असल्याचं ते म्हणाले. भाजपा आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष राज्यातल्या जनतेची दिशाभूल करत असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक झाल्यानंतर ते पुन्हा एकत्र येणार, त्यामुळे शिवसेना सत्तेतून कधीच बाहेर पडणार नाही, असं पाटील यांनी यावेळी सांगितलं. राज्यात मध्यावधी निवडणुका झाल्यास काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनं सामोरं जाण्यास तयार आहे, असं सांगून होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला भरघोस यश मिळेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
हे राज्यातलं एकूण जे चित्र आहे, म्हणजे पहिल्या टप्प्यातल्या जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तर काँग्रेसच आता मला वाटतं राज्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून जाईल अशी असा विश्वास आम्हाला आहे. आणि सरकारचा जो नाकारतेपणा आहे किंवा सरकारकडून आमची मोठी फसवणूक झाली हीच भावना ग्रामीण भागातल्या जनतेच्या मनात आहे. विशेष करून शेतीमालाच्या भावाच्या प्रश्नामध्ये तर शेतकऱ्याच्या मध्ये प्रचंड रोष आहे आणि त्यामुळे उद्याच्या निवडणुकीला सामोरं जाताना आपलं पानिपत निश्चित आहे. या दोन्ही पक्षाला आता मनोमन खात्री पटलेली आहे.
नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या पाच वर्षात विरोधकांना भ्रष्टाचाराचा एकही आरोप करता आलेला नाही, असं सांगून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल गेल्या पाच वर्षात केलेल्या कामांची माहिती दिली. नाशिकच्या विकासासाठी लागणारा निधी विविध कंपन्यांकडून उभारून नागरिकांना झळ लागू दिली नसल्याचं ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. नाशिकसाठी मुकणे धरणातून पाणी आणून पुढील चाळीस वर्ष शहराला पुरेल इतकी पाण्याची सोय केली आहे, असं ते म्हणाले. राज्य शासनानं घर बांधणी आणि रस्त्यांसाठी नवीन नियमावली बदलण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही राज ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. नागपूर महानगरपालिका निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा शहर अध्यक्ष आमदार सुधाकर कोहळे यांनी आज प्रकाशित केला. नागपूर शहराला चोवीस तास पाणी, शहरातल्या तलावांचा विकास तसंच प्रधानमंत्री आवास योजना प्रभावीपणे राबवणार अशी आश्वासनं या जाहीरनाम्यात देण्यात आली आहेत. नागपूर शहर मेडिकल हब म्हणून विकसित करण्याचं आश्वासनही यात देण्यात आलंय. नागपूरची सांस्कृतिक शहर म्हणून ओळख निर्माण करणार असल्याचंही कोहळे यावेळी म्हणाले. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येतेय तसतसा प्रचाराला जोर वाढताना दिसतोय. सगळ्याच पक्षांचे प्रमुख नेते हिरिरीनं प्रचारामध्ये उतरले असून मतदारांना आकर्षित करण्याचे वेगवेगळे उपाय योजले जात असल्याचं चित्र दिसून येतंय.
सगळा विकास भाजपानंच केला असेल तर मग बाकीच्यांनी काय केलं, असे खडेबोल सुनावत ठाण्याच्या गेल्या पंचवीस वर्षातल्या विकासाचं श्रेय फक्त शिवसेनेचंच असल्याचं ठाम प्रतिपादन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. ठाण्यातल्या जाहीर प्रचारसभेत बोलताना ठाकरे यांनी गुंडांना प्रवेश देण्यावरून भाजपावर टीकास्त्र सोडलं. हिंदुत्वावर आधारित युती भाजपानं तोडली असा आरोप करत युती तोडल्यावर शिवसैनिकांना समाधान वाटल्याचंही ते म्हणाले. मंत्रालयातला कारभार पारदर्शक करण्याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. जनतेशी भावनिक नातं निर्माण करून त्यांना फसवून सत्ता काबीज करण्याचं काम भाजप सरकार करत आहे. यासाठी पालिकेच्या निवडणुकीत या पक्षाला पालिकेत सत्ता देऊ नका असं आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलं. पुण्यातील खडकी बोपोडी परिसरात पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं सभा झाली. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनीही या सरकारवर तोफ डागत हे सरकार बनवाबनवी करणारं सरकार असून नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. गेल्या पंचवीस वर्षांपासून नांदणारी युती तुटली आहे. एकमेकांवर तोफ डागून सत्तेसाठी शिवसेना काहीही करू शकते. जर पुण्याची पालिका द्यायची असेल तर नागरिकांनी मतदान करताना विचार करण्याची गरज असल्याचं मत अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं.
मंदिर मस्जिदीचा प्रश्न समोर करून, भावनात्मक प्रश्न निर्माण करून लोकांचे मत घेण्याचा प्रयत्न हे त्यावेळेस तत्कालीन भाजपच्या नेत्यांनी त्यावेळेस केला होता. बाबरी मस्जिद राम मंदिरचा विषय हा त्यावेळेस लोकांसमोर आला आणि त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणावर सेक्युलर मतांचं विभाजन करण्याचा प्रयत्न भाजपने त्यावेळेस यशस्वीरित्या पार पाडला. मित्रांनो, दर निवडणूक आली की मंदिरचा प्रश्न घ्यायचा आणि मंदिराचा प्रश्न घेऊन लोकांची मतं कशी घेता येतील याकरता भावनात्मक पद्धतीने त्या विषयाचा वारंवार लोकांचा उच्चार करायचा हा भाजपचा धंदा काही नवीन नव्हता.
पिंपरी चिंचवडमध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी अजित पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. अजित पवार यांना पिंपरी चिंचवड महापालिका हातून जाण्याची भीती आहे, तर उद्धव ठाकरे यांना मुंबई महापालिका हातून जाण्याची भीती आहे, म्हणूनच ते भाजपच्या नावानं खडे फोडत आहेत, असं मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं आहे. रेड झोन प्रश्नाविषयी अजून थोडे दिवस कळ सोसा असं म्हणत हा प्रश्न लांबणीवर टाकला आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा शून्यातनं सत्ता या दिशेने चाललेली आहे. दोन्हीकडे भय एकच आहे आणि तो भय म्हणजे पिंपरी चिंचवड एकेकाळी सर्वात श्रीमंत नगर महानगरपालिका होती आणि मुंबई तर सांगायची आवश्यकताच नाही. या दोन्ही महानगरपालिका जर तिकडे उद्धव ठाकरेच्या हातातनं गेल्या.
आणि इकडे अजित पवारांच्या हातातनं गेल्या आणि मोदीजींनी केलेल्या नोटबंदीच्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये मुळे पुढच्या काळात आपले दिवस कसे हलाखीचे असतील याची कल्पना करून हे दोन्ही नेते भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत खडे फोडायला लागले.
मनसेची सत्ता असणाऱ्या नाशिक महापालिकेत एकही भ्रष्टाचार झालेला नाही. पाच वर्षात विकास कामांचा धडाका लावल्याचं मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नाशिक इथं निवडणूक प्रचार सभेत सांगितलं. मुंबई ठाण्यात शिवसेना भाजपानं आणि पुण्यात काँग्रेसनं गेल्या पंचवीस वर्षात काय केलं असा सवालही त्यांनी केला. नाशिक महापालिका निवडणुकीत शिवसेना भाजपाचे अठ्ठ्याऐंशी उमेदवार हे गुंड प्रवृत्तीचे असल्याचं सांगत पूर्वीची राष्ट्रवादी काँग्रेसचीच परंपरा आता सुरू झाल्याचा आरोप राज ठाकरे यांनी केलाय. राज्य सरकारची शहर विकास नियमावली प्रशासनापूर्वी फुटली असल्याचं सांगून त्यातल्या तरतुदींबद्दल मुख्यमंत्र्यांना सवाल करण्याचं आवाहन त्यांनी नाशिककर जनतेला केलं. वांद्रे पूर्वमध्ये भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांची सभा झाली. यावेळी शेलार यांनी शिवसेनेवर कडाडून टीका केली. मुंबई पालिकेचा अर्थसंकल्प अडतीस हजार कोटींचा आहे, तरीही नागरिकांना पिण्याचं पुरेसं पाणीही मिळत नाही, चांगले रस्ते नाहीत. आमची सत्ता आली तर चोवीस तास स्वच्छ पाणी देऊ, मुलांना खेळायला मोकळी मैदानं, विस्तारित रस्ते आणि पारदर्शक कारभार याची हमी आम्ही वचननाम्यात सुद्धा स्टॅम्प पेपरवर दिली आहे. शिवसेनेनं पंधरा वर्ष सत्तेत राहूनही मुंबईची अवस्था बकाल केली आहे. या सभेला कामगार नेते विजय कांबळे, सुहास आडिवडेकर आदी उपस्थित होते.
ज्येष्ठ विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांचं आज पहाटे यवतमाळ इथे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. धोटे यांनी सतत वेगळ्या विदर्भाचा ध्यास घेतला होता. धोटे यांनी विदर्भ जनता काँग्रेसची स्थापनाही केली होती. विदर्भाचा सिंह अशी त्यांची ओळख होती. ते पाच वेळा राज्याच्या विधानसभेत निवडून आले होते. त्यांनी खासदारपदही भूषवलं होतं. धोटे यांच्या पार्थिवावर उद्या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. जांबुवंतराव धोटे यांच्या निधनानं शेती आणि प्रादेशिक विकासाची समतोल भूमिका मांडणारे लढवय्ये आणि वादळी व्यक्तिमत्व हरपलं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुःख व्यक्त केलं आहे. धोटे यांचे आमदार आणि खासदार म्हणून असलेले कार्य पथदर्शी आहे. त्यांनी नेहमीच वंचित आणि उपेक्षितांच्या उन्नतीचा विचार केला. प्रादेशिक असमतोलामुळे राज्याचा विकास होऊ शकत नाही, त्यामुळे प्रत्येक प्रदेशात विकासाच्या मुख्यधारेत आणलं पाहिजे असं त्यांचं मत होतं. त्यांच्या निधनानं मार्गदर्शकांचं संघर्षयुग संपल्याची भावना मुख्यमंत्र्यांनी शोकसंदेशात व्यक्त केली आहे. ज्येष्ठ विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांनी स्वतंत्र विदर्भाच्या चळवळीत दिलेल्या योगदानाबद्दल ज्येष्ठ पत्रकार आणि विदर्भवादी चळवळीचे अभ्यासक अविनाश पाठक यांनी दूरध्वनीवरून सविस्तर माहिती दिली आहे.
एकोणीसशे सहासष्ट साली लोकनायक बापूजी आणे आणि त्र्यंको देशमुख हे बिनीचे विदर्भाचे सरदार काँग्रेसमध्ये दाखल झाल्यावर जी विदर्भाची चळवळ थंडावली होती तिला एकोणीसशे अडुसष्ट साली कृषी विद्यापीठाच्या निमित्ताने झालेल्या आंदोलनाच्या माध्यमातून एक नवं चैतन्य दिलं. त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर पासून त्यांनी वेगळ्या विदर्भाचं आंदोलन हातात घेतलं आणि एकोणीसशे ऐंशी पर्यंत हे आंदोलन त्यांनी जास्तीत जास्त चेतवले कसं जाईल हेच त्यांनी बघितलं. मग त्यात लोकसभेची निवडणूक असो किंवा अगदी जनरल माणेकशांना करायचा विरोध असो, अशा विविध माध्यमातून त्यांनी विदर्भाचा मुद्दा हा सतत पेटता ठेवला. हे त्यांचं एकूणच या चळवळीला खरं योगदान असं म्हणता येईल. एकोणीसशे ऐंशी नंतर ते काँग्रेस मध्ये दाखल झाल्यावर दुर्दैवानं त्यांचा तो जोर कमी झाला आणि विदर्भाच्या चळवळीलाही थोडी ओहोटी लागली. मात्र नंतर काँग्रेसमधून भ्रमनिरास झाल्यावर त्यांनी सातत्याने हे आंदोलन कसं तेवतं ठेवता येईल हा प्रयत्न केला. अगदी काल परवापर्यंत म्हणजे चार दिवसापूर्वी नागपुरात राजरत्न पुरस्कार सोहळ्याच्या वितरण समारंभात सुद्धा त्यांनी शिवसेनेवर जबरदस्त आगपाखड केली होती की विदर्भ आम्ही देणार नाही म्हणणारे तुम्ही कोण, असा खडा सवाल त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारला होता. त्यामुळे हे आंदोलन शेवटपर्यंत त्यांनी चेतवता कसं येईल हाच प्रयत्न केला. त्यांच्या जाण्याने या आंदोलनाची क्षती निश्चित होणार आहे, एक थोडा सेटबॅक बसणार आहे, पण तसं असलं तरीही वैदर्भीय जनताच आता नव्या जोमाने हे आंदोलन पेटवेल.
आणि आता हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात किंचित घट झाली असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणचाळीस, किमान वीस, नागपूर पस्तीस आणि पंधरा, पुणे तेहतीस आणि तेरा, औरंगाबाद पस्तीस आणि सतरा, नाशिक चौतीस आणि तेरा, कोल्हापूर चौतीस आणि एकोणीस, रत्नागिरी अडतीस आणि वीस, सोलापूर छत्तीस आणि पंधरा आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान सोळा अंश सेल्सिअस.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. तामिळनाडू विधानसभेच्या विशेष सत्रात विरोधकांचा अभूतपूर्व गोंधळ, पलानीसामी यांनी अखेर विश्वासदर्शक ठराव जिंकला. उत्तरप्रदेशात उद्या तिसऱ्या टप्प्यात एकोणसत्तर जागांसाठी होणार मतदान, सुरक्षेसाठी पंचवीस हजार पोलीस चौक्यांची उभारणी. जीएसटी लागू झाल्यानंतर राज्यांच्या महसुलात होणारं नुकसान भरून देण्यासंदर्भातल्या कायद्याच्या मसुद्याला मंजुरी. शिवसेना भाजपामधला विसंवाद पाहता मुंबई महापालिकेच्या कारभाराचं वास्तव दर्शन घडत असल्याचा शरद पवार यांचा टोला. गेल्या अडीच वर्षात भाजपा सेनेच्या केवळ घोषणा, कृती मात्र नाही, राधाकृष्ण विखे पाटील. नाशिक मनपाच्या बाबतीत गेल्या पाच वर्षात विरोधकांकडून एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, राज ठाकरे यांचा दावा. अजित पवार आणि उद्धव ठाकरे यांना संबंधित महापालिका आपल्या ताब्यातून जाण्याची भीती असल्यानंच ते भाजपावर बेछूट आरोप करत असल्याचा मनोहर पर्रिकर यांचा आरोप. आणि ज्येष्ठ विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यातील महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा उद्या थंडावणार आहेत. मुंबई, ठाणे, पुणे यासह दहा महापालिकांसाठी मंगळवारी एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. प्रत्येक पक्षाकडून त्या त्या क्षेत्रासाठी जाहीर केली जात असलेली विकासाची धोरणं आणि बेफाम आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच आहेत. सर्वच राजकीय नेते प्रचाराच्या मैदानात उतरलेत. याच अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी राजकीय पत्रकार संजय व्हनमाने यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. त्या पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.